देशात सीईटी नेट परीक्षेनंतर आता बुलढाणा जिल्ह्यात टायपिंग परीक्षा घोटाळा उघड. शिक्षण विभागामार्फत चिखली पोलीस स्टेशनमध्ये तक्रार, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. परीक्षा केंद्र आणि बाहेरून परीक्षा देऊन घोटाळा करणारे विद्यार्थी काँग्रेस जिल्हा अध्यक्ष तथा माजी आमदार यांच्या कॉलेजचे आणि इन्स्टिट्यूटचे असल्याची माहिती.
देशामध्ये सीईटी आणि नीट परीक्षेत गैरप्रकार समोर आल्यानंतर आता बुलढाणा जिल्ह्यातील चिखली येथे टायपिंग परीक्षेत मोठा घोटाळा झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. चिखली शहरातील अनुराधा अभियांत्रिकी महाविद्यालयात काल महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने टायपिंग परीक्षा घेण्यात आली. यामध्ये अनुराधा अभियांत्रिकी कॉलेजच्या परीक्षा केंद्रावर एकूण बावीस विद्यार्थी परीक्षेला बसल्याचे त्यांच्या मॅक I D वरून दाखवण्यात आले. मात्र प्रत्यक्षात या ठिकाणी चौदा विद्यार्थीच परीक्षा देत असल्याचे समोर आले. त्यामुळे आठ विद्यार्थी हे बाहेरून एका लॅपटॉपवरून परीक्षा देत असल्याचे उघड झालं आहे. हा संपूर्ण प्रकार I T शिक्षक गजानन लागे यांनी केल्याचं मान्य सुद्धा केलं आहे. परीक्षा केंद्र आणि बाहेरून परीक्षा देणारे आठ विद्यार्थी या इन्स्टिट्यूटचे आहेत. हे दोन्ही काँग्रेसच्या जिल्हा जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार असल्याचे समजते. त्यावरून शिक्षण विभागामार्फत चिखली पोलीस ठाण्यात तक्रार देऊन देण्यात आली असून संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या घटनेमुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून यापूर्वी देखील विद्यार्थ्यांकडून पैसे घेऊन असे प्रकार घडले असल्याची शक्यता नाकारता येणार नाही. Bureau report Pradeep Chavan, live Maharashtra one news, Chikhli, Buldhana.
काल दिनांक तेरा रोजी अनुराधा इंजिनिअरिंग कॉलेजवर आपल्या संगणकीय परीक्षा त्या ठिकाणी सुरू होती. चारशे तीन नंबरची बॅच चालू असताना मी व्हिजिटसाठी त्या ठिकाणी गेलो होतो. मी व्हिजिटला असतानाच त्या ठिकाणी परीक्षा परिषदेचा जे अध्यक्ष आहे बेडसे साहेब यांचा त्या ठिकाणी व्हिडिओ कॉल आला आणि परिस्थिती त्या सभागृहात किती विद्यार्थी उपस्थित आहेत हे त्यांनी मला विचारलं. त्यावेळेस त्या सभागृहामध्ये फक्त चौदा विद्यार्थी त्या ठिकाणी उपस्थित होते. मात्र मग त्यांनी ऑनलाईनला ट्रॅकिंग केलं तर बावीस विद्यार्थी त्या ठिकाणी लॉग इन झाल्याचे त्यांना आढळून आले. त्यामुळे ते बाकीचे जे आठ विद्यार्थी आहेत ते कुठे बसलेत त्यांचा शोध घेण्यास त्यांनी मला सांगितलं. त्यावेळेस मी तिथल्या सगळ्या ज्या लॅब आहेत त्या सगळ्या शोधल्या, पण तिथे एकही विद्यार्थी दिसला नाही. त्यानंतर त्यांनी जे मला त्या याचे ते जे विद्यार्थी परीक्षागृहात नव्हते त्याचे मॅक I D मला पुरवलेत. त्या आधारावर मी तिथला जो I T teacher आहे त्या I T टीचरला एक नोटीस देऊन त्याला विचारलं की हे मॅक I D कुठे आहेत आणि हे संगणक हे विद्यार्थी कुठे परीक्षा देत आहेत. ॲक्च्युअल ते मॅक I D फक्त त्या ज्या सेंटरचे I T teacher असतात त्यांच्याच ताब्यात असतात आणि त्यांच्याशिवाय ते विद्यार्थी परीक्षा देऊ शकत नाहीत.
ज्यावेळेस मी अशा प्रकारची नोटीस त्यांना दिली तर त्यावेळेस त्यांनी कबूल केलं की हे मॅक I D मीच त्या विद्यार्थ्यांना पुरवले होते. या विद्यार्थ्यांनी बाहेर कॉम्प्युटर लॅपटॉपवर वायफायच्या सहाय्याने त्यांनी पेपर सोडवले आहेत, हे त्यांनी मान्य केलेलं आहे. त्यामुळे असा हा गैरप्रकार त्या ठिकाणी आढळून आला आहे. हा सगळा प्रकार उड आघ उघड झाल्यावर माननीय परीक्षा परिषदेच्या देखील हे लक्षात आल्याने त्यांनी त्या ठिकाणी आपल्याला या परी I T teacher आणि संबंधित विद्यार्थी जे आहेत आणि यामध्ये जर ते काही इन्स्टिट्यूटवाले सहभागी असतील तर त्यावर देखील गुन्हा दाखल करण्यासंदर्भात आपल्याला पत्र प्राप्त झालेले आहे. त्या अनुषंगाने आपली ही गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
सर, हे जे अ, इन्स्टि- विद्यार्थी होते बाहेरून परीक्षा देणारे, अ, हे कुठल्या इन्स्टिट्यूटचे आहेत?
हां, ते I T टीचरनेच याबद्दल भाष्य केलं आहे की हे बोंद्रे टायपिंग इन्स्टिट्यूटचे ते विद्यार्थी जास्त प्रमाणात त्यामध्ये होते.
हा Bondre institute कुठला आहे नेमका?
I T
चिखली तालुक्यामध्ये ते इन्स्टिट्यूट आहे, चिखलीचं प्रॉपर ते इन्स्टिट्यूट आहे.
I T teacher जे आहेत त्यांचं नाव काय आहे?
गजानन मोतीराम लागे हे I T teacher म्हणून त्या ठिकाणी त्या सेंटरवर काम करत होते.
ही जी परीक्षा सुरू होती ही कोणत्या इन्स्टिट्यूटवर सुरू होती आणि ती कोणाचं आहे
हे अनुराधा इंजिनियर अभियांत्रिकी महाविद्यालय जे चिखलीला आहे त्या ठिकाणी हे परीक्षा सेंटर होतं.
आणि ते इन्स्टिट्यूट कोणाचं आहे? सेंटर
सेंटर कोणाचं आहे?
नाही, इन्स्टिट्यूटमध्ये होतं. आता ते अभियांत्रिकी महाविद्यालय जे
सेंटर कोणाचं आहे?
संस्था संस्था अध्यक्ष
आहे
संस्था कोणाची आहे?
कोण आहेत त्यांचे?
ते आता मला डिटेल्स त्याच्यावर सांगता येत नाही अध्यक्ष, पण तिथे ते त्यांची ते जे प्राचार्य आहे तिथले न नाही ते प्राचार्य होते, त्या प्राचार्यांना सुद्धा मी काल या विषयावर बोललेलो आहे.
असे स सातत्याने गैरप्रकार होत असल्यामुळे आता ते सेंटर रद्द करण्यात येण्याची प्रक्रिया करणार का?
होते का परीक्षा परिषदेत या संदर्भात निर्णय घेईल, कदाचित पुढची परीक्षा त्या ठिकाणी होणार नाही असं
नाही सर, परीक्षा ठीक आहे. हे तुम्हाला जिल्ह्याचं मुख्यालय असताना या ठिकाणी परीक्षा होत नाही आणि ग्रामीण भागामध्ये परीक्षा होतात आणि त्याही संबंधित इन्स्टिट्यूटच्या संचालकांशी निगडीत असलेल्या इन्स्टिट्यूटमध्ये काय हा प्रकार किती वर्षापासून सुरू आहे?
ते मागे आता तर आपल्याला सांगता येणार नाही, परंतु या वर्षी झालेली जी सगळी परीक्षा आहे त्या परीक्षेमध्ये सगळ्या बॅचेसची तपासणी केली जाणार आहे. त्या बॅचेसमध्ये आणखी काही विद्यार्थी असे आपल्याला सापडतात का? कारण की कारण असं आहे की जे केंद्र संचालक होते त्यांनी जे स्वाक्षरी पट घेतलेला आहे त्यांनी फक्त परीक्षागृहात उपस्थित असलेल्या विद्यार्थ्याचा घेतला आहे, त्याच्यापेक्षा जर जास्त लॉग इन झालेले विद्यार्थी आढळले तर ते विद्यार्थीसुद्धा याच्यामध्ये येऊ शकतात किंवा असू शकतात असे एक कल्पना आहे. त्या बाबतीत तपास सुरू आहे.
सर, कोणच टायपिंगची परीक्षा देतात असंही काही निदर्शनास आलेलं आहे आणि ते सगळं बोगस चालतंय. काय म्हणसाल?
नाही, याबाबत मला तरी सध्या काही सांगता येणार नाही, माहीत नाही.
हा गैरप्रकार जो झालेला आहे त्या संदर्भात पोलिसात तक्रार दिली का?
हां, याच्या संदर्भात पोलिसात तक्रार देण्याची प्रक्रिया सुरू आहे.
तक्रार दिली नाही?
दिली आहे दिली आहे पण ते दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
गुन्हा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ओके.
ठीक.